काल रात्री 1 वाजता बघा कोण आले मला भेटायला, रात्री 1 वाजता ते पण. Hello everyone, welcome to my new vlog. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असतील. आणि आता माझी तब्येत थोडी बरी आहे. आणि काल रात्री 1 वाजता बघा कोण आले मला भेटायला, रात्री 1 वाजता ते पण एवढा गार हवेमध्ये.
1 वाजता आले.
तुम्ही आवाजाने ओळखलं असेल. हे बघा, रात्री 1 वाजता अक्का आले.
1 वाजता आले.
त्यांना माहिती पडलं माझी तब्येत बरी नाही आहे. तर रात्री 1 वाजता अक्का आले घरी.
हो.
एवढा गार हवेमध्ये पण ना अक्का, किती गार होतं ना, थंड होतं,
हा, गार थंडी हवा. हा, तशामध्ये ऑटोमध्ये बसून आलो तर काय करायचं?
तसंच आले ते. मग ते आल्यानंतर मला जेवण वगैरे विचारलं.
हा.
बोलतात ना घरामध्ये मोठा माणूस पाहिजे, त्यांचा एक आधार असतो.
ते बाईनं फोन केला की तिकडं जा. मग मी म्हणत होते की हे मी गे आली कशाला मग इकडं.
हां हां, सासूने माझ्या फोन केला अक्काला की जा तिथं प्रियाची तब्येत बरी नाही आहे.
<laughs> हा
ते दिव्यामध्ये होते अक्का, तर मला बोलता पण जमत नाही आहे.
हा,
पण आता अक्का कालपासून आलं की बरं वाटतं थोडं, उठते बसते काही खाते वगैरे.
हम्म.
नाही तर काल पूर्ण दिवस झोपून काढलेलं मी.
नाही तर काय.
बोलतात ना कोण नसतो बा विचारायला वगैरे, काय जेवलीस काय नाही खाल्ली. आता अक्का सारखे येऊन बेडरूममध्ये विचारतात खाल्लीस काय, काय खातेस काय, उठ गं बाय, चहा पी गं बाय.
हम्म.
तर बरं वाटतं असं मोठा माणूस असलं तर.
काय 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 खायलाच मागं तर नुसतं पाणी पिते, त्या पाण्याने उलटी होती.
पाणी
हा,
असते असते खायला थोडं.
खायचं थोडं थोडं बाई.
दवाखान्यात जायला आज. हे बघा ही जी मस्ती बघा, हे काय आहे ते सँडो बॉडी, दादाची सँडो बॉडी आहे ती
बॉडी घालले करत खाऊन घे माझा राजा, खाऊन घे म्हणजे ते खाली होईल माझी.
दे. हे बघा पूर्ण कचरा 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 गेले बरं घरामध्ये.
पप्पा आल्यावर हे खायचं असते गेलं तर ते.
आणि हा पोरगा जेवत नाही, सारखी अक्का बोलते आदित्य जेव जेव जेव, सर्वांच्या हात मागे लागते जेवा जेवा, हा ऐकत नाही. आता हे खातोय चबर चबर काय पण खात असतो चटपटा. आदित्य बरं नाही आहे ते जास्त, समजलं का? आता काय करताय तुम्ही? काय आले दे तिला पण दे आता.
पूर्ण ते मागते ती.
हा दे थोडासा.
आमच्या तुला प्लेटमध्ये देतो.
हा प्लेट मी काढून दे. हा दे, थांब देतो देतो.
आम्ही आता चाय पितो, चायचं काम झालं.
चहाचा टाईम झाला आहे, 5:30 वाजलेत.
हो.
आता अक्काने चहा केला आहे.
चहा पित आहेत. आणि इथं ही उभी आराध्या, ही लय जिद करते लय. जे आम्ही खातील ना तिला पाहिजे. खाणार तर काय नाही, पण पूर्ण नाश करेल. आता इथून जाईल इथं ह्यांच्याकडं, मग इथं बोलेल काय खाताय तुम्ही, मग यांच्याकडनं घेणार, मग परत इथं जाणार. हां, तू लय बदमाश आहे, लय बदमाश. तर काल अक्का गेले होते दिव्याला आणि मग तिथंच ते थांबले होते एक दिवस दिव्यामध्ये. मग हां, जसं माझ्या सासूबाईला माहिती पडलं माझी तब्येत नाही बरी आणि अक्काला माहिती पडलं, तर अक्का लगेच आले रात्री 1 वाजता. माझ्या मिस्टरांनी त्यांना घेऊन आले. तर ते आल्यानंतर जरा मला बरं वाटतंय. कालपासून मी बोलते वगैरे, तर उठते, बसते, खाते, पिते वगैरे. नाही तर अजिबात मला बरं वाटत नव्हतं. आता दवाखान्यात जाणार मी संध्याकाळी 7:30-8 वाजता. डॉक्टर काय बोलतो काय माहिती नाही. ते जसं काय सांगेल तर तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगेल मी. जास्त काय ब्लॉग काढायला जमणार नाही मला. तर फक्त आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढंच. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.